केरळच्या वायनाड जिल्ह्यात झालेल्या भूस्खलनात आतापर्यंत 123 जणांचा मृत्यू झालाय, तर 128 जण जखमी झालेत. शोध आणि बचाव कार्य सध्या सुरू आहे, तर ढिगाऱ्याखाली अद्यापही अनेक जण अडकल्याची शक्यता वर्तवली जाते. मृतांचा आकडा आणखी वाढण्याचीही भीती आहे. गेल्या 2 दिवसात झालेल्या मुसळधार पावसानंतर केरळमध्ये चारुलामा गाव हे ढिगाऱ्याखाली गाडलं गेलंय. तर चारुमाला गावात अनेक जण झोपेत असतानाच डोंगरातून आलेल्या ढिगाऱ्याखाली हे सगळे गावकरी गाडले गेले. घटनास्थळी सकाळपासूनच NDRF तसेच लष्कर आणि वायुसेनेची पथकं बचाव कार्यात प्रयत्नांची शर्थ करतात. तर पंतप्रधान नरेंद्र मोदींसह सगळ्यांनीच या दुर्घटनेविषयी संवेदना व्यक्त केली आहे. लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि काँग्रेस सरचिटणीस प्रियंका गांधी घटनास्थळी आज भेट देतील आणि तेथील पूरग्रस्तांसोबत संवादही साधणार आहेत. मेपाडी भागात भूस्खलन झालं असून मुंडक्की, चुरामाला आणि नुलुपोळा या गावांनाही मोठा फटका बसलाय. ही दोन दृश्य आपण पाहतोय, त्या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. संपूर्ण या गावालाच पाण्यानं वेढा घातलाय, तर बचाव कार्य सध्या केलं जातंय. पाण्याचा प्रवाह जास्त असल्यानं बचाव कार्यात मोठ्या अडचणी येत आहेत, मात्र तरी देखील हे सगळे जवान बचाव कार्य करत आहेत. आतापर्यंत 123 जणांचा मृत्यू झालाय. वायनाडमधलं चारुमाला गाव हे अख्खच्या अख्खं ढिगाऱ्याखाली गेलंय. दरम्यान मुसळधार पावसामुळे नदीच्या पाणी पातळीची कशी वाढ झाली आणि त्याचं सध्याचं CCTV footage हे समोर आलं आहे. या व्हिडिओमध्ये सध्या मोठ्या प्रमाणात दिसतंय पाणी हे खाली वाहत आहे आणि हा व्हिडिओ देखील सध्या मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावर व्हायरल होतो. या व्हिडिओमध्ये पावसाचा कहर आणि त्यामुळे नदीचं रौद्ररूप धारण कसं केलंय हे देखील पाहायला मिळत आहे.